तुम्हाला देखील false eyelashes लावायला आवडतात का? चला आज तुम्हाला मी शिकवते, कारण काय काय लोकांना लावता येत नाही, जसं की मला पण पहिले यायचं नाही, मी देखील शिकलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आज तुम्हाला मी शिकवणार आहे. पण त्याआधी ना हे जे केस आहे ते मागे घेऊया, कारण आपल्याला हे खूप डिस्टर्ब करणार आहे त्याच्यामध्ये. सो मी इथे ह्यांना एखादा पिन लावून घेते जेणेकरून ते आपल्याला बरे पडतील. ओके, सो मी इथे ह्यांना पिन लावते अशा प्रकारे. सो आता मी तुम्हाला इथे शिकवणार आहे false eyelashes कसे करायचे. सो पण त्याआधी मी तुम्हाला सांगते, नवीन असाल मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, केलं नसेल तर, आणि केलं असेल तर thank you so much. So वळूया आपल्या व्हिडिओकडे. सो आज तुम्हाला मी दाखवते इथे नॉर्मली माझ्याजवळ फॉल्स असतातच, बहुधा न लावणं प्रेफर करते, पण काही लोकांना आवडतात, त्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना नाही आवडत त्यांनी हा व्हिडिओ इग्नोर केला तरी चालेल आणि बघितलात आणि शिकलात तरी चालेल. तर मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये false eyelashes भेटत असतात. नाही तुम्हाला आवडत असेल तरी नाही घेतले चालेल, पण लावून बघा, आवडतील कदाचित. मला नाही आवडत, मला वाटतं नॅचरल makeup जास्त इम्पॉर्टंट असतो, ते लेन्सेस फॉल्स लेन्सेस मला आवडत नाही, तरी देखील मी शिकवते, मला येत आहेत, सो मी तुम्हाला शिकवते. सो सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवते मी आता इथे माझ्याजवळ जे false eyelashes आहेत ते एच बी पी ब्रॉन्सॉन प्रोफेशनलचे false eyelashes आहेत, अशा प्रकारचे असतात ते. सो यांना मी ऑलरेडी एकदा यूज करून झालंय, पण काय झालंय माहितीये का, मी फक्त नॉर्मली चेक केलं होतं, तुमच्यासाठी चेक केलं होतं, म्हटलं यांना दाखवू शकतो का, हे मोठे आहेत का म्हणून चेक केलं होतं. सो हे अशा प्रकारचे false eyelashes असतात, आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असतात. साधारणतः हे शंभरच्या आतमध्ये तुम्हाला भेटून जातात. त्याचा प्राइस आहे दीडशे रुपये, पण नायकावरती वगैरे गेला तर तुम्हाला शंभरच्या आतमध्ये भेटून जातात. पण तुम्हाला जर शिकायचं असेल तर तुम्ही नॉवेल्टीमधून घेऊन येऊन बघू शकता. सो अशा प्रकारे हे आहेत. सो तुम्हाला दाखवते कसं करायचं. यासाठी आपल्याला काय लागतं तर एक false eyelashes लागणार, ग्लू लागणार बस. आणि याच्यासोबतच असा ऍप्लिकेटर मिळतो, तो देखील असेल तर चालेल, नाही तर हाताने तुम्हाला दाखवणार आहे मी. सो काय करायचं, अशा प्रकारचे घ्यायचे false eyelashes, एक ग्लू घ्यायचा आहे तुम्हाला, बस तुम्हाला एवढंच लागेल. आणि एक कात्री घेऊन बसायचे, एवढं घेऊन बसा. आता पुढचा व्हिडिओ आपण सुरू करूया. आता हे आयलॅश जे आहे ते लावण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय असतं तर आपला आयलॅश ग्लू असला पाहिजे. तर मी इथे जो घेतलेला आहे तो ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे खूप बरं पडतं. काळ्या कलरचा येतो, व्हाईट कलरचा येतो, ट्रान्सपरंट येतो. मला वाटतं तुम्ही नवीन आहात, काळ्या कलरचा न घेता ट्रान्सपरंट घ्या, सगळ्यात बेस्ट. पहिलं काळ्या कलरचा यायचा तो आता मी बंद केला आणि ट्रान्सपरंट घेतला. तर हा जो आहे तो आहे eyelash glue clear tone I B लेकॉन beauty असं काहीतरी आहे त्याचं नाव. सो मी याचं लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, जेणेकरून तुम्हाला आता घेता येईल. सो सगळ्यात पहिलं काय करायचं सांगते, आपले जे डोळे आहेत ना, आता हे सगळं काढायचं. सगळ्यात पहिलं म्हणजे ते ओपन करायचं.
अशा प्रकारे. आता हे अशा प्रकारे असतात Eyelashes आपले. सो घ्यायचे आणि या डोळ्यांच्या इथे एवढा भाग सोडून इथपर्यंत आपल्याला बाकी सगळं मोजायचं, लावून बघायचं नॉर्मली आपल्याला हा किती लागतोय. हा बघा, हा आता इथे आपला एवढा उरतोय. आता हा जो एवढा उरतोय ना आपला, तो आपल्याला कापून टाकायचा असतो. सो काय करायचंय, एवढा आपल्याला कैचीने कापून टाकायचा, मोजायचा आणि कैचीने आपल्याला हा तीन स्ट्रिंग याचे उडवायचे. उडवले, आता बघा बरोबर तेवढाच तेवढा झाला. सेम तुम्हाला ह्याचं पण करायचं, दुसऱ्या Eyelashes पण सेम मोजायचंय तुम्हाला आणि बघायचंय एवढा हा उरतोय, म्हणजे सेम तीन स्ट्रिंग तुम्हाला आता इथे पण उडवायचे. एकदम क्लिअर बघू शकता. आता हा आणि हा सेम झालेले आहेत. आता काय करायचं, यांना आयलॅश हा ग्लू जो आहे तो लावायचा आहे. लावायचा आणि तसं तसं थोडा वेळ तुम्हाला असंच्या असं ठेवायचं आहे का, थोडासा वेळ जाऊ द्यायचा, तो स्टिकी होऊन दे ग्लू, नंतरच तुम्ही लावू शकता म्हणून. सो लावायचा तर ठेवला मी तो ग्लू तोपर्यंत. आता आपण दुसऱ्याला लावून घेऊया. बस, दोघांना लावला, तसा ठेवला आणि तुम्ही असं देखील करू शकता, सुकवा थोडासा आणि नंतर तुम्ही तो लावून घ्या. काही काही लोक ना थोडं थोडं म्हणजे आता एवढं एवढं कापून कापून पण लावतात, पण मला वाटतं ते खूप खूप जास्त हे म्हणजे लावताना ट्रिकी आहे. हळूहळू तुम्हाला ते समजेल, पण सध्या तरी तुम्ही एवढं लावायला शिका. तो थोडासा स्टिकी झालेला, तो थोडासा स्टिकी झालाय. आता आपण याला लावूया. तर काय करायचं, सगळ्यात पहिलं म्हणजे इथे लावून घ्यायचा, बघायचं पहिलं आधी. हा ह्या डोळ्याचा आहे, ह्या डोळ्याला लावूया. काय करायचं, जिथे आपल्याला लावायचं ते प्लेस प्रेस करा, ठेवायचा असा प्रकारे, किंवा तुम्ही मागून जरी लावत ना अशा प्रकारे तरी चालेल. ओके, आता अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित त्याला करून घ्यायचंय.
आणि तुमच्या डोळ्यांबरोबर ते मर्ज झालं पाहिजे, तुमच्या भुवयांबरोबर ते मर्ज झालं पाहिजे. आता ह्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं. सो तुम्ही बघू शकता मी ते Eyelashes लावून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट स्टेप काय असते बरं, तर आपला जो आपण लायनर आहे, आपण जो घेतलेला आहे त्याला लावायचं, थोडंसं लावून घ्यायचं. का सांगते, कारण ते आपले स्ट्रिंग्स जे असतात ना दिसतात थोडे थोडे. सो आपण काय करायचं, थोडासा लायनर घ्यायचा आणि थोडूसा फिरवून घ्यायचा, थोडूसा, एकदम थोडूसा. का तर ते मर्ज झाले पाहिजेत म्हणून. झाले. सो अशा प्रकारे आपला लायनर वगैरे लावून झालेला आहे, Eyelashes लावून झालेले आहेत. आता काय करायचंय तुम्हाला, आपला जो आयलॅश कर्लर असतो तो थोडूसा घ्यायचा, एकदम थोडूसा, आणि त्याने फक्त ते मर्ज करायचे. सो झालं. अशा प्रकारे करून त्यानंतर मस्कारा घ्यायचा आणि एकदम ते मस्काराची जी स्ट्रोक असते ना ती फक्त घ्यायची आणि आपले खरे Eyelashes आणि त्याचे खोटे Eyelashes यांना मर्ज करण्यासाठी हा करायचं असतं. एकदम लाईटली फिरवायचं, एकदम लाईट.
झालं. सो अशा प्रकारे तुम्हाला Eyelashes लावायचे असतात. तुम्ही बघू शकता किती कूड वाटते सगळ्यांनी, खूप वाटतंय की नाही Eyelashes लावल्यासारखे. मला आवडत नाही, कारण मला ते सगळं करायला आवडत नाही. खूप असं हेवी हेवी वाटत होतं माझ्या चेहऱ्यावरती, म्हणून मला आवडत नाही. बाकी छान असतं हे. सो अशा प्रकारे आहे, तुम्हाला मी दाखवते कसा वाटतो हा लुक प्रॉपरली. सो तुम्ही अशा प्रकारे सगळं करू शकता आणि सोबतच तुम्ही छान दिसू शकता. सो तुम्हाला आवडला असेल ना की तुम्हाला मी छान असं समजावून सांगितलंय कसं लावायचंय, काय करायचंय, काय काय पाहिजे असतं, सगळ्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. सो भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye, love you all.